नमस्कार, मी पल्लवी राजपूत. सगळ्यांचं स्वागत आहे पल्लवी राजपूतच्या यूट्यूब चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आत्ता आलेले आहे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे आलेले आहे आणि स्वामींसाठी नैवेद्य भरायचा चालू आहे आणि केंद्रातील पाटील ताई या स्वामींसाठी नैवेद्य भरत आहे. नैवेद्य भरायची योग्य पद्धत कशी आहे आणि कोणत्या पद्धतीनं स्वामींना नैवेद्य हा ताटामध्ये भरला जातो हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पाटीलताई स्वामींचा नैवेद्य भरत आहेत आणि त्या स्वामींसाठी ताट करत आहेत नैवेद्याचं. त्यांनी बऱ्यापैकी ताट केलेलं आहे आणि आत्ता त्या भाजी घालायला लागलेल्या आहेत. त्यांनी बटाट्याची भाजी ताटामध्ये व्यवस्थित ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकताय की ताटामध्ये कशा पद्धतीने स्वामींचा नैवेद्य भरलेला आहे. एका कोपऱ्यामध्ये म्हणजे आपल्या हाताच्या डाव्या कोपऱ्यामध्ये वरती स्वामींना भात आणि त्याच्यावरती थोडंसं वरण घातलेलं आहे. त्यानंतर गुळवणी म्हणजे गोड असं काहीतरी ठेवायचं आहे. तुमचा कोणताही गोड पदार्थ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकताय. त्यानंतर पुरणपोळी, तसंच त्याच्या विरुद्ध दिशेला तुम्ही बघू शकताय भाजी घातलेली आहे, मध्ये सेंटरला पापड घातलेले आहेत, आमटीची वाटीसुद्धा तिथे ठेवलेली आहेत. त्यानंतर कोशिंबीर किंवा काकडी तुम्ही ठेवू शकताय, मीठ, लिंबू आणि भजी असं बरंचसं स्वामींच्या नैवेद्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं ठेवलं तर काही हरकत नाही. आणि स्वामींच्या नैवेद्यावरती प्रत्येक नैवेद्य जो ठेवलेला आहे त्याच्यावरती तुळशीपत्र घालायला विसरू नका. अशा पद्धतीने सगळ्या नैवेद्यावरती तुळशीपत्र घालायचं आहे आणि प्रत्येक नैवेद्य जो तुम्ही ठेवलेला आहे त्याच्यावरती तुळशीपत्र हे घालायला विसरायचं नाही. त्यानंतर त्यांनी तुळशीपत्र कसं ठेवलं हे सुद्धा तुम्ही बघू शकताय. बऱ्यापैकी ताटावरती तुळशीपत्रच घालून झालेलं आहे. त्याचबरोबर स्वामींसाठी जी खेळी ठेवलेली आहे त्यावरतीही पाटीलताईंनी तुळशीपत्र घातलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती ताट झाकलेलं आहे. असं स्वामींचा मस्त असा नैवेद्य भरलेला आहे. त्या ताटावरती तुळशीपत्र जे आहे की ज्या तुळशीपत्राला मंजुळा असतात असे तुळशीपत्र थोडंसं मोठं ताटावरती ठेवलेलं आहे आणि स्वामींच्या पुढे तो नैवेद्य आत्ता गेलेला आहे. स्वामींच्या पुढे नैवेद्य पडताना पहिल्यांदा त्यांनी भरीव चौकोन असं मंडल तयार केलेलं आहे, पाण्यापासून ते करायचं आहे आणि त्यानंतरच स्वामींचा नैवेद्य त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यांनी तुळशीपत्र बाजूला ठेवलेलं आहे आणि आता स्वामींसाठी नैवेद्यासाठी केळी आणलेली आहे आणि केळी ठेवताना सुद्धा त्यांनी मंडल तयार केलेलं आहे. स्वामींना आरती जेव्हा करतो त्याच्या अगोदर त्या ताईंनी औदुंबराला आरती केलेली आहे. औदुंबराला पहिल्यांदा ओवाळलेलं आहे आणि त्यानंतर मग स्वामींना त्यांनी ओवाळलेलं आहे. त्यानंतर पाटीलताई नैवेद्य दाखवत आहेत.
प्रचोदयात्. मद्यं पानीयं समर्पयामि. सत्यन्तवर्तने परिसेचयामि. ओम भूर्भुवः तस्य प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री सरस्वती श्री गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्यं समर्पयामि. उत्तर प्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. ज्ञानं नमस्कारं समर्पयामि.
अशा पद्धतीने स्वामींचं नैवेद्य ताट भरलेलं आहे, त्याचबरोबर मांडणी केलेली आहे आणि नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.